बाणगंगा नदीतच पाणी पातळी वाढली काल अचानक पूर आला मोठं नुकसान जे आहे ते या नदीलगतची जी घरं आहे बऱ्याच भागामध्ये नुकसान झालं आहे काय सांगाल तुम्ही अशा प्रकारचा पाऊस हा निदान माझ्या पाहण्यात तरी आत्तापर्यंत पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रचंड अतिवृष्टी झालेली मी पाहिली जवळपास पलटणला पंचवीस मे रोजी एकशे एकसष्ट मिलीमीटरचा पाऊस झाला आणि चोवीस मेला सुद्धा साधारण शंभरच्या आसपास हा गेलेला होता त्यामुळं आमची जी काही एकंदर तालुक्याची जी काही सरासरी आहे ती जवळपास आम्ही पूर्ण केली केवळ आठ ते दहा दिवसात आणि त्यामुळं बाणगंगा नदीलाही मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आपल्याला दिसतं आणि नदीकडेच्या ज्या काही लोकवस्त्या आहेत त्याच्यामध्ये हे पाणी शिरलेलं आपण पाहतो आहे या अचानक आलेल्या आणि कमी अवधीमध्ये असलेल्या पावसामुळं हे सर्व घडलेलं आपण पाहतो आहे याच्या आधीसुद्धा अशाच प्रकारचा काही वर्षापूर्वी पाऊसमान होतं पण तो एवढा नव्हता तरीसुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान नदीच्या कडेच्या लोकवस्तीमध्ये झालं होतं आणि त्याकरता जवळपास या ठिकाणी रामराजांच्या आमदार दीपकराव चव्हाणांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आपण वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून एक रिटर्निंग वॉल या ठिकाणी तयार करण्याच्या दृष्टीने योजना आखली आणि त्याप्रमाणे त्याचंही काम चालू आहे त्याचबरोबर आपण जो उभं आहे उभा आहे तो ब्रिजसुद्धा जवळपास दीड कोटीचा हा नाबाडच्या माध्यमातून झाला आणि त्याच्यामुळं बऱ्याच अंशी पाणी खाली जायला मदत झाली आणि पाणी लवकर ओसरलंही दे ओसरणं देखील परंतु तरीसुद्धा इथून पुढच्या काळामध्ये पाणी येऊच नाही अशा दृष्टीने आपल्याला अधिक रिटेनिंग वॉलच्या माध्यमातून अधिक मजबूतीने त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे कितीही पूर आला तरी पाणी होऊ नये अशी परिस्थिती कधीतरीच उद्भवते पण कधीतरीच या परिस्थिती उद्भवल्यातून फार मोठं नुकसान त्या ठिकाणी नागरिकांचं होतं ते न भरून येणारं नुकसान या भागातल्या लोकांचं झालेलं आहे कारण मुळातच या भागात राहणारे नागरिक हे अत्यंत सर्वसाधारण नागरिक आहेत आणि पोट भरण्यासाठी रोजंदारीच्या माध्यमातूनच त्यांना कामाला जावं लागत असतं त्यामुळे त्यांचं हे न भरून येणारच निश्चितपणे नुकसान झालेलं आहे घरांचं नुकसान झालेलं आहे काही घरं पडलेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हे पाणी आज उचल्यामुळं जे नुकसान झाले ते भविष्यामध्ये होऊच नाहीत अशा दृष्टीने रिटर्निंग वॉलची आपल्याला पूर्तता आहे उंची वाढवण्याची गरज पडली तर उंची वाढवून त्या ठिकाणी करावी करा लागणार आहे आणि असा पुन्हा प्रसंग होणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे तरीसुद्धा इथून पुढच्या काळामध्ये आत्ता जरी ऊन पडलेलं आपल्याला दिसते पुढच्या दोन चार दिवसामध्ये आणखी कशी पावसाची परिस्थिती निश्चित सांगता येत नाही कशा प्रकारचे हवामान खात्याचे अंदाज आहेत की पाऊस आणखी काही दिवस राहणार आहे त्यामुळं नागरिकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे जी धोकादायक घरं आहे त्या गिए त्या गिए ले ले शक्ता या ठिकाणी पाणी येऊ शकतं तिथं न राहता काही काळापुरतं तरी आपल्याला स्थलांतरित करावं लागणार आहे आपल्या काही चीजवस्तू आहेत त्या घेऊन इतरत्र राहावं लागणार आहे त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाईल आपण काही शाळासुद्धा उघडून दिलेल्या आहेत त्या शाळांमध्ये ते येऊन काही काळ राहू शकतात शाळेला सुट्ट्या आहेत त्यामुळे तेही कुठल्याही प्रकारची अडचण नाही पण एक मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे हे झालेलं नुकसान आपण पाहतो आहे ते पुढच्या काळात टाळण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी रिटर्निंग वॉल आज एक खऱ्या अर्थाने फार मोठा त्या ठिकाणी पर्यायाने तो आपल्याला करावा लागणार आहे झालेलं नुकसान मात्र निश्चितच न भरून येणारं नुकसान आहे मोठ्या प्रमाणात झालेलं नुकसान आहे शासनाने सुद्धा यामध्ये लक्ष घालून ती घरं कायदेशीर आहेत बेकायदेशीर आहेत कुठलेही न पाहता त्या ठिकाणी सर्वांना नुकसान भरपाई मिळेल अशा दृष्टीने त्या ठिकाणी शासनाने सुद्धा उपाययोजना करणं आवश्यक कर। आहे काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही कारण आता आपल्या फलटण मध्येच प्रोग्रेसिव्ह कॉन्व्हेंट स्कूल अँड ज्युनियर कॉलेज बोलकी फलटण मध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे कॉमर्स ज्युनियर कॉलेज प्रोग्रेसिव्ह कॉन्व्हेंट स्कूल अँड ज्युनियर कॉलेज बोलकी फलटण ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आज संपर्क करा उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया प्रोग्रेसिव्ह ची निवड करूया